दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशीच्या पावन निमित्ताने सोलापूर बी एस एन एल परिवारातर्फे आपत्कालीन व्यवस्थेसाठी बी एस एन एलची तात्काळ सेवा पंढरपूर, माळशिरस व अकलूज परिसरात आषाढी वारी कालावधीत आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस विभागास विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. बीएसएनएलच्या वतीने सुमारे एकशे पन्नास वायरलेस टेलिफोन कॉलिंग सुविधा पोलीस विभागास प्रदान करण्यात आली आहे, जेणेकरून कमी वेळात अधिक प्रभावी संवाद साधता येईल आणि कोणतीही आपत्कालीन घटना त्वरित हाताळता येईल. ही सेवा पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने व बीएसएनएलच्या टेक्निकल टीमच्या मदतीने कार्यान्वित करण्यात आली आहे. सोलापुरात गजानन महाराज पालखीच्या आगमनाप्रसंगी सर्व वारी सहभागी वारकरी भक्तांचे मनपूर्वक स्वागत करण्यात आले. वारकऱ्यांसाठी मोफत कॉलिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. तसेच बीएसएनएलच्या एकशे पन्नास मोफत सिम कार्डचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात मार्केटिंग विभागाचे माननीय प्रवीण कवडे साहेब व अजय ओटकर साहेब, सुजित आवळे, कार्यालय अध्यक्ष विशाल लंगडे, राधिका एंटरप्राइजेस यांचे विशेष योगदान लाभले. त्यांच्या प्रेरणेमुळे आज सेवाभावी उपक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज पालखीचे आगमन बीएसएनएल टेलिफोन भवन, बाळीवेस, सोलापूर कार्यालयासमोर झाले. या पावन प्रसंगी महाप्रबंधक साहेबांच्या हस्ते पालखीला पुष्पहार अर्पण करण्यात आले व सर्व कर्मचाऱ्यांनी पालखीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. वारकरी बांधवांसाठी मोफत पाण्याच्या बाटल्या व केळीचे वाटप करण्यात आले. या स्वागत उपक्रमात अनेक वारकरी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर बीएसएनएल परिवाराच्या सेवाभावी वृत्तीचा हा एक अविस्मरणीय अध्याय ठरला. यावेळी बीएसएनएल मार्केटिंग विभागाचे विशेष सहकार्य लाभले.